नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण घरचा मसाला वापरून 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये उडदाचे पापड करणार आहोत. बघा, उडदाचे पापड लाल होऊ नये म्हणून महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, घरचा मसाला वापरून आपण हे पापड केले आहेत. खूपच मस्त कागदासारखे पातळ, खुसखुशीत आणि पांढरे शुभ्र असे हे पापड झाले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पापड करण्यासाठी इथे मी 550 ग्रॅम उडदाची सोलीव डाळ घेतली आहे आणि तितकीच म्हणजे 550 ग्रॅम मुगाची सोलीव डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी 550 550 ग्रॅम घेतल्या, कारण 100 ग्रॅम पीठ आपल्याला पापडाला लावण्यासाठी लागणार आहे. तुम्ही नुसतं उडीद डाळ वापरूनसुद्धा पापड करू शकता, पण मुगाची डाळ घातल्यामुळे पापड खाताना दाताला चिपकत नाहीत, शिवाय मस्त खुसखुशीत होतात. आता ह्या दोन्ही डाळी एकत्र करून गिरणीवरून एकदम बारीकसर अशा दळून आणायच्या आहेत. तर बघा, दोन्ही डाळी एकत्र करून मी एकदम बारीकसर म्हणजे मैद्यासारख्या बारीक अशा दळून आणल्या आहेत आणि या पिठामधलं 100 ग्रॅम पीठ पापडाला लावण्यासाठी काढून ठेवलेलं आहे. आता पापडामध्ये टाकण्यासाठी आपण घरचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतला आहे हिंग, काळी मिरी, पापडखार आणि मीठ. बघा, आपण 1 किलो डाळीच्या पापडासाठी जेव्हा मार्केटमधून पापड मसाला विकत आणतो त्याचं वजन असते 100 ग्रॅम आणि त्याची किंमत आहे 65 रुपये. पण हा घरगुती मसाला आपण अगदी स्वस्तामध्ये, खूपच कमी खर्चामध्ये आणि अतिशय चविष्ट असा तयार करू शकतो. त्यासाठी ती मी खडा हिंग मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे, काळी मिरी ओबडधोबड ठेचून घेतली आहे आणि पापडखार आणि मीठ घेतलं आहे. आता याचं वजनी आणि चमच्याने प्रमाण काय आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, रेग्युलर सर्वांच्याच घरामध्ये हा पोह्याचा चमचा असतो, याने हे साहित्य आपण मोजून घेऊया. तर इथे मी हे मीठ वजनी 40 ग्रॅम घेतलं आहे आणि चमच्याने, या पोह्याच्या चमच्याने चमचा गच्च भरून घ्यायचा आहे. तर 4 चमचे मीठ भरलं आहे, वजनी 40 ग्रॅम, चमच्याने 4 चमचे. आता पापडखारसुद्धा मी वजनी 40 ग्रॅम घेतला आहे आणि या चमच्याने पापडखारसुद्धा मोजून घेऊया. चमचा एकदम गच्च भरून घ्यायचा आहे. तर बघा, 4 चमचे एवढा पापडखार भरला आहे. आता इथे मी घेतली आहे काळी मिरी. ही काळी मिरी वजनी 10 ग्रॅम आहे आणि खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतली आहे. आता ही काळी मिरी चमच्याने मोजून घेऊया. याचासुद्धा चमचा गच्च भरून घ्यायचा आहे. तर बघा, 2 चमचे गच्च भरून आणि तिसरा जो चमचा आहे तो अर्धा म्हणजे 2.5 चमचे आपली काळी मिरी भरलेली आहे. आता इथे मी खडा हिंग घेतला आहे 10 ग्रॅम. हा हिंग मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता हा हिंगाचा चमचासुद्धा गच्च भरून घ्यायचा आहे. वजनी 10 ग्रॅम आणि चमच्याने गच्च चमचा भरून घेतल्यानंतर 2 चमचे आणि पाव चमचा म्हणजे 2.25 चमचे आपला हिंग भरला आहे. तर हे सगळं साहित्य जे आहे ते 1 किलो पापडासाठी अचूक प्रमाणामध्ये आहे. याने केलेले पापड एकदम मस्त खुसखुशीत आणि चविष्ट होतात. तर आता हा मसाला कसा वापरायचा, तर मसाला उकळण्यासाठी या पातेल्यामध्ये मी 1 कप म्हणजे हा 250 mlचा कप आहे, तर 1 कप पाणी घातलं आहे. आता आपण तयार केलेला पापड मसाला या पाण्यामध्ये ॲड करायचा आहे आणि मीडियम गॅसवर 5 मिनिटे हा मसाला आपल्याला उकळून घ्यायचा आहे. मसाल्याला अशा पद्धतीने सतत हलवत राहा, नाहीतर मसाला उतू जातो. याच्यामध्ये आपण पापडखार घातला आहे त्यामुळे मसाला उतू जातो.
तर बघा, मीडियम गॅसवर 5 मिनिटे मी हा मसाला उकळून घेतला आहे. आता गॅस बंद करूया आणि हा मसाला पूर्णपणे थंड करून घेऊया. तर आता इथे पुन्हा या पातेल्यामध्ये मी अर्धा कप म्हणजे 125 ml पाणी घातलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा मेथ्या. मेथ्या घातल्यामुळे पापड मस्त खुसखुशीत होतात, चविष्ट होतात, शिवाय पापडाचा रंगसुद्धा छान येतो, पापड पौष्टिक होतात. पण तुम्हाला जर पापडामध्ये मेथ्या नसतील घालायच्या तर नाही घातल्या तरी काही हरकत नाही. आता हे मेथ्या याचं पाणी अर्धे राहीपर्यंत आपल्याला मीडियम ते स्लो गॅसवर उकळून घ्यायचं आहे, पाणी अर्ध आटेपर्यंत. तर बघा, साधारण 7 ते 8 मिनिटे मीडियम ते स्लो गॅसवर ह्या मेथ्या मी उकळून घेतल्या. मेथ्याचा पूर्ण अर्क आता पाण्यामध्ये उतरला आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे. बघा, या मेथ्याचं फक्त आपल्याला पाणी वापरायचं आहे, मेथ्या नाही, म्हणून मेथ्याचा पूर्ण अर्क उतरेपर्यंत उकळून घ्यायचे आहेत. आता ह्या उकळून घेतलेल्या मेथ्या चाळणीने गाळून घ्यायच्या आहेत. फक्त आपण पाणी वापरणार आहोत, मेथ्या नाही, कारण मेथ्याचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर बघा, आता आपण अर्धा कप पाणी घेतलं होतं आणि आता हे फक्त 50 ml एवढं पाणी शिल्लक आहे. आता पापड मसाला पूर्णपणे थंड झाला आणि मेथ्याचं पाणी पूर्णपणे थंड झालं की या पिठामध्ये ॲड करायचं आहे. पापड मसाला गरम गरम असताना जर पीठ मळलं तर आपले पापड लाल होतात. आता मेथ्याचं जे पाणी आहे ते या मसाला उकळलेल्या पातेल्यामध्ये टाकून घ्या, जेणेकरून या सगळा मसाला जो पातेल्याला लागलेला आहे तो निघून जाईल. या पिठामध्ये सुरुवातीला पाणी वगैरे काहीही न घालता हा मसाला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, पापडाचं पीठ भिजवताना थोडंसं चिकट जाते, कारण त्याच्यामध्ये उडदाची डाळ असते. आणि पापडचं पीठ भिजवताना कधीही एकदम पाणी घालू नका, कारण पापडाचं पीठ जर पातळ झालं तर मग पापड लाटायला खूप कठीण जातात, शिवाय लाटण्याला पोळपाटाला चिकटतात आणि लाटताना फाटतात सुद्धा. तर बघा, आता इथे पुन्हा मी 1 कप पाणी घेतलं आहे. मसाला उकळण्यासाठी 1 कप, नंतर 50 ml मेथ्याचं पाणी आणि पुन्हा 250 ml म्हणजेच टोटल 550 ml पाणी इथे मी घेतलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पापडाचं पीठ मळून घ्यायचं आहे. पापडाचं पीठ कधी रात्री मळून ठेवू नका, त्यामुळे सुद्धा पापड लाल होतात. कुणी कुणी काय करतं, पापडाचं पीठ एकदम मळते आणि 2-3 दिवस पापड लाटतात. तसं केल्यामुळे पापड लाल होतात. त्यामुळे पापडाचं पीठ 3 ते 4 तासाआधीच आपल्याला मळायचं आहे. तर बघा, पूर्ण 550 ml पाणी टाकून इथे मी पापडाचं घट्ट असं पीठ मळून घेतलं आहे. पापडाचं पीठ एकदम घट्ट मळायचं आहे, जेणेकरून आपल्याला पापड लाटायला सुद्धा सोपे जातात, पापड लाटताना फाटत तुटत काहीच नाही. आता हे पीठ मळल्यानंतर याच्यावरती थोडंसं तेल टाकून हे पीठ पूर्ण पापडाच्या पिठाच्या गोळ्याला लावून घ्यायचं आहे. याला तेल लावणे आवश्यक आहे, त्यामुळे हे जे पीठ आहे ते छान मऊसर राहते. आता मळलेलं हे पीठ एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे 3 ते 4 तासासाठी. 4 तासामध्ये आपला पापडाचं जे पीठ आहे ते मस्त असं मुरते.
तर बघा, पूर्ण 4 तास हे पापडाचं पीठ मी इथे मळून घेतलं. सकाळी 8 वाजता हे पापडाचं पीठ आपण मळलं होतं आणि दुपारी 12ला हे पापड करायला घेतले आहेत. पापडाचं पीठ मस्त असं मुरलेलं आहे. तर आता हे पीठ मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्या पिठाचे 2 भाग करून घेऊया. हे पापडाचं जे पीठ आहे ते आपण कुटून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीने जसे पापड केले जातात त्याच पापडाची रेसिपी इथे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पिठाचे 2 भाग करून घेतले की एक भाग हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आणि दुसरा भाग आपण कुटून घेणार आहोत. पापडाचं पीठ कुटण्यासाठी इथे मी पाट्याला तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून हे पीठ पाट्याला चिकटणार नाही. आता हे पीठ आपल्याला मस्त असं 7-8 मिनिटे तरी कुटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता, आता जे पीठ आहे ते एकदम कडक आहे आणि त्याला अजिबातही लवचिकपणा नाही. ते जर मधातून आपण ओढलं ना तर ते तुटत आहे. पण पापडाचं पीठ कुटून कुटून मस्त मऊसर करायचं आहे, याला लवचिकपणा येईपर्यंत. पापडाचं पीठ कुटून घेतल्यामुळे पापड लाटताना अजिबातही कठीण जात नाही. खूपच मस्त कागदासारखे पातळ पापड लाटले जातात, शिवाय चवीला मस्त खुसखुशीत असे होतात. तर बघा, एक 7-8 मिनिटे हे पीठ इथे मी कुटून घेतलं आहे आणि मस्त मऊसर असं करून घेतलं आहे. आपल्या पिठाला मस्त असा लवचिकपणा आता आलेला आहे. बघा, सुरुवातीला पीठ एकदम कडक होतं आणि आता छान मऊसर झालं आहे. शिवाय पीठ कितीही ओढलं तरी मधामध्ये कुठेही फाटत नाही. अशा पद्धतीचं पीठ तयार झालं की आता याचा रोल करायचा आहे. आता एवढ्या पिठाचा एकदम रोल होणार नाही म्हणून यामधलं अगदी तिसरा हिस्सा पीठ ते मी घेऊन याचा रोल केलेला आहे. अशा पद्धतीने पाट्यावरती याचा रोल करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण आता याच्या लाट्या करणार आहोत. तर एकसारखा असा रोल करून घ्या, जेणेकरून आपल्या ज्या पापडाच्या लाट्या आहेत त्यासुद्धा एकसारख्या पडतील. पापडाच्या लाट्या पाडण्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, ती म्हणजे लाट्या पाडण्यासाठी एकदम पक्का आणि जाड धागा घ्या आणि तो उजव्या हाताच्या बोटाला अशा पद्धतीने गुंडाळून घ्या. धाग्याचं दुसरं टोक पायाच्या अंगठ्याला गुंडाळून घ्या. धाग्याला पीठ चिकटू नये म्हणून अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हव्या त्या आकाराच्या लहान, मोठ्या, मध्यम आकाराच्या लाट्या पाडून घ्यायच्या आहेत. लाट्या पाडण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. या पद्धतीने सगळ्या लाट्या एकसारख्या अशा तयार होतात. तर बघा, 1 किलो पिठाच्या इथे 150 एवढ्या लाट्या तयार झाल्या आहेत. तर आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल सगळ्या लाट्यांना व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या लाट्या आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्यानंतर एकमेकाला चिकटल्या नाही पाहिजे. आता तेल व्यवस्थित लावून घेतलं की ह्या लाट्या पुन्हा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. लाट्या जर आपण अशा पद्धतीने उघड्याच ठेवल्या ना तर त्या कोरड्या पडतात आणि मग नंतर पापड लाटताना आपले पापड चिरतात. त्यामुळे पापडाच्या लाट्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. दुसऱ्या छोट्या डब्यामध्ये थोड्याशा लाट्या काढून घ्या आणि डब्याचं झाकण बंद करा.
पापड लाटण्यासाठी अशा पद्धतीचं रेषा असलेलं लाटणं घ्यायचं आहे, जेणेकरून पापड जो आहे तो खूप भरभर लाटला जातो. चपात्या लाटण्याच्या लाटण्याने पापड व्यवस्थित लाटला जात नाही, शिवाय लवकरसुद्धा लाटला जात नाही. पापडाच्या लाटीला सुरुवातीलाच पीठ लावायचं नाही. अशा पद्धतीने थोडीशी मोठी पारी करून घ्यायची आणि नंतर पीठ लावायचं. पापडाला फक्त एकदाच पीठ लावायचं आहे. पापडाला जर खूप जास्त वेळ पीठ लावलं तर आपले पापड भाजले की लाल होतात, कारण जे पीठ आहे ते पीठ करपते. त्यामुळे पीठ सुरुवातीलाच घट्टसर भिजवून घ्या, जेणेकरून जास्त वेळ पीठ लावण्याची गरज पडणार नाही. तर बघा, इथे फक्त एक वेळेसच पीठ लावून हा पापड मी इथे लाटत आहे. पापड सगळ्या बाजूने एकसारखा लाटायचा आहे, मधात पातळ आणि कडेने जाडा नको, कारण तो पापड भाजताना मध्येच करपतो आणि त्याचे काठ जे आहे ते कच्चेच राहतात. आपल्या पापडातून पोळपाट दिसेल इतपत पातळसर पापड आपल्याला लाटायचा आहे. बघा, आपल्या पापडातून पोळपाट दिसत आहे आणि पापड कुठेही फाटला किंवा चिरला नाही, लाटायला सुद्धा खूप सोपा गेला आहे. सगळे पापड अशाच पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. सुरुवातीलाच पीठ न लावता थोडीशी मोठी पारी लाटून घ्या आणि नंतर एकदाच फक्त पीठ लावायचं आहे, जास्त वेळ नाही. पापड अलटपलट करून सुद्धा लाटता येतो, एकाच बाजूने लाटला पाहिजे असंही काही नाही. फक्त पापडाचं पीठ जे आहे ते भिजवताना घट्ट भिजवा, जेणेकरून तुम्हाला पापड लाटायला सोपे जातील, पापड फाटणार नाही, चिरणार नाही. आणि पीठ मस्त कुटून कुटून मऊसर करून घ्या. तर बघा, अशाच पद्धतीने सगळे पापड लाटून घ्यायचे आहेत. पापड फॅनखाली सावलीतच सुकवायचे आहेत. पापड उन्हामध्ये अजिबात सुकू नका. पापड जर उन्हात सुकवले तर ते लाल होतात. तर बघा, सुरुवातीला फॅनखाली हे पापड सुकवून घ्या, नंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून तो डबा थोडा वेळासाठी तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता. तर बघा, 1 किलोचे सगळे पापड इथे मी करून घेतले आहेत. टोटल 150 म्हणजे 150 आपले पापड झाले आहेत. हे पापड मी फॅनखाली सुकून घेतले आहेत. नंतर आता हे पापड मी एका डब्यामध्ये भरून डब्याचं झाकण बंद करून थोड्या वेळासाठी तो डब्बा उन्हामध्ये ठेवणार आहे. अशा पद्धतीने केलेले पापड वर्षभर चांगले राहतात, शिवाय अजिबातही लाल होत नाहीत. तुम्ही बघू शकता आपल्या पापडाला किती मस्त असा रंग आला आहे. आता हा पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे, पण आपण पापड रोज रेग्युलर तळतो असं नाही, तर हे पापड तुम्ही भाजूनसुद्धा खाऊ शकता. तुम्ही बघू शकता पापड खूपच मस्त फुलला आहे. थोडासा ओलसर असल्यामुळे कमी फुलला, पण वाळल्यानंतर खूप जास्त फुलतो, अगदी कढईमध्ये बसतसुद्धा नाही. पापडाचा रंगसुद्धा खूपच मस्त असा आलेला आहे. आपले पापड अजिबातही लाल झालेले नाहीत. खूपच मस्त चविष्ट मार्केटमध्ये मिळतो त्या मसाल्यापेक्षाही आपण घरगुती मसाला वापरल्यामुळे पापड खूपच छान चविष्ट होतात आणि मस्त खुसखुशीत असे आपले पापड झाले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.